Kolhapur महानगरपालिकेच्या नव्या सभागृहाची पहिली बैठक 6 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्यामध्ये महापौर आणि उपमहापौर पदाची निवड होईल. त्यासाठी 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेत अर्ज दाखल करता येणार आहेत. महापौर पदासाठी इच्छुक असलेल्यांनी आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे, तर दुसरीकडं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या गटनेत्यांची निवड झाल्यानं आता महापौर उपमहापौर निवडीकडं कोल्हापूरचं लक्ष आहे.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीनं स्पष्ट बहुमत मिळवलंय. 22 जानेवारी रोजी महापौर पदाची आरक्षण सोडत झाली आणि Kolhapur महापालिकेचं महापौर पद ओबीसीसाठी राखीव झालंय. विभागीय आयुक्तांनी जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार 6 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेच्या राजर्षी शाहू सभागृहात महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडी होणार आहेत. त्याचे उमेदवारी अर्ज 2 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 ते 5 या वेळेत महापालिकेच्या नगर सचिव विभागात दाखल करता येणार आहेत. महायुतीमध्ये भाजपला सर्वाधिक जागा मिळाल्यानं महापौर पदासाठी भाजप प्रमुख दावेदार आहे. भाजपकडून विजयसिंह देसाई, विजयसिंह खाडे पाटील, विशाल शिराळे, प्रमोद देसाई, रुपाराणी निकम हे इच्छुक असून महापौर पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे कोल्हापूरकरांचं लक्ष लागून राहिलंय. तर उपमहापौर पद शिंदेगट शिवसेनेकडे जाण्याची चिन्ह आहेत. दुसरीकडे सर्वच पक्षांच्या गटनेत्यांच्या निवडी झाल्यात. भाजपकडून मुरलीधर जाधव यांची गटनेतापदी निवड झाली आहे. शिंदे शिवसेना गटाकडून शारंगधर देशमुख यांची, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आदिल फरास यांची, तर काँग्रेसकडून इंद्रजित बोंद्रे यांची गटनेतेपदावर निवड झाली आहे. त्यामुळे आता महापौर उपमहापौर निवडीवरून महापालिका वर्तुळातील राजकारण तापलं आहे.